नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर उद्या आहे गुरुप्रतिपदा. माघकृष्ण प्रतिपदा या तिथीला गुरुप्रतिपदा असे संबोधले जाते. माघकृष्ण प्रतिपदा या तिथीला गुरुप्रतिपदा साजरी केली जाते. त्याचे कारण म्हणजे द्वितीय श्री दत्तावतार भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी याच पावन तिथीला शैल्यगमन केले होते. हा दिवस म्हणजे गुरुप्रतिपदा. आपल्या सर्वांचा अतिशय लाडका आणि महत्त्वाचा, अतिशय आवडता दिवस म्हणजे गुरुप्रतिपदा. आपण सर्वजण दत्तभक्त असू द्या किंवा स्वामी भक्त असू द्या, आपल्या सर्वांचा हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. आपल्याला या दिवशी गुरुप्रतिपदा कशी साजरी करायची, या दिवशी कोणत्या आरत्या म्हणायच्या, नैवेद्य काय दाखवायचा, त्याचप्रमाणे आपल्याला या गुरुचरित्रातील हे २ अध्याय आवर्जून वाचायचे आहे. तर याच विषयाची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो व्हिडिओ संपूर्ण बघा. चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. गुरुप्रतिपदा हा सण संपूर्ण महाराष्ट्रात उत्साहात साजरा केला जातो. गाणगापूर इथं आजच्या दिवशी यात्रेचं नियोजन केलं जातं. या दिवशी नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे निर्गुण पादुका स्थापन करून आपलं अवतार कार्य पूर्ण केलं. नृसिंह सरस्वती महाराज एका चातुर्मासासाठी कृष्णधीरा येथील श्री क्षेत्र औदुंबर येथे वास्तव्यास असत. त्यांनी आपल्या विमल पादुकांची स्थापना केली. यांनी आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून ते अलौकिक अर्थाने श्री शैल्य मल्लिकार्जुन क्षेत्री जाऊन अदृश्य झाले. त्यांनी आपला देह हा ठेवलेला नाही, ते फक्त अदृश्य झालेले आहेत. हा एक दुर्मिळ योगच आहे. या दिवशी आपल्याला आपल्या घरात जर का नृसिंह सरस्वती यांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर आपल्याला त्यांची पूजा करायची आहे. मूर्ती असेल तर मूर्तीवर तुम्ही अभिषेक घालायचा आहे. श्री सूक्त आणि पुरुष सूक्ताचं पठण करत तुम्ही अभिषेक घालायचा आहे. फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. जर का तुमच्याकडे नृसिंह सरस्वती यांचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर आपल्या सर्वांच्या देवघरामध्ये दत्त महाराजांची मूर्ती असेल किंवा मग स्वामी समर्थांची मूर्ती असेल, तुम्ही त्यांच्या मूर्तीची पूजा करू शकतात. तुम्ही दत्ताच्या मूर्तीवर किंवा स्वामी समर्थांच्या मूर्तीवर पाण्याने अभिषेक घालू शकतात. यांची तुम्हाला या दिवशी पंचोपचारे पूजा करायची आहे.
त्यानंतर बघा तुम्हाला या दिवशी कोणत्या आरत्या करायच्या आहेत. तर बघा आपण सकाळी 10:30 वाजता जी आरती करतो त्यावेळेत किंवा तुम्ही संध्याकाळी 6:30 वाजता आरती करणार आहात त्यावेळेत तुम्हाला एक गणपतीची आरती करायची आहे, दुसरी दत्त महाराजांची आरती करायची आहे, तिसरी म्हणजे स्वामी समर्थांची आरती करायची आणि चौथी तुम्हाला नृसिंह सरस्वती महाराज यांची आरती करायची आहे. बघा आता ही आरती तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकतात किंवा सकाळी पूजा करून नैवेद्य दाखवून तुम्ही ही आरती सकाळी 10:30 वाजता करू शकतात. तर या पद्धतीने आपल्याला यांची साध्या सोप्या पद्धतीने पूजा करायची आहे. जसं आपण स्वामी समर्थांची पुण्यतिथी प्रकट दिन साजरा करतो तसाच हा दिवस आपल्याला साजरा करायचा आहे. यानंतर बघा आपल्याला नैवेद्य काय दाखवायचा. तर बघा यांना घेवड्याच्या शेंगांची भाजी अतिशय प्रिय होती. बघा घेवड्याच्या शेंगा याची भाजी तुम्हाला करायची आहे, याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. आता नैवेद्य आपण नुसते भाजीचा दाखवत नाही, तर आपण वरण भात चपाती भाजी करतो, याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. याचबरोबर बेसनाचे लाडू तुम्हाला नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. बघा बेसनाच्या लाडूचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. तुम्ही नैवेद्य दाखवा, आरती करा, त्यानंतर 10 ते 15 मिनिटं हा नैवेद्य असू द्या. त्यानंतर हा नैवेद्य तुम्ही काढून घ्यायचा आहे आणि जो बेसनाच्या लाडूचा नैवेद्य तुम्ही ठेवला आहे हा नैवेद्य तुम्हाला झाकून ठेवायचा आहे. हा नैवेद्य तुम्हाला दिवसभर असाच असू द्यायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही हा नैवेद्य, लाडूचा नैवेद्य तुम्हाला घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून खायचा आहे. बघा या दिवशी तुम्हाला घेवड्याच्या भाजीच्या शेंगाचाच नैवेद्य दाखवायचा आहे, कारण हा अतिशय प्रिय असा नैवेद्य आहे, अशी भाजी आहे. ही भाजी करताना तुम्हाला कांदा लसूण टाकायचा नाही, तुम्ही फक्त साधे जिरे, मोहरी, लाल चटणी, हळद पावडर, मीठ टाकून शेंगाची भाजी करायची आहे आणि याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. यानंतर बघा आपल्याला सेवा काय करायची, तर आपण जी रोज स्वामी समर्थांची सेवा करतो ती सेवा आपल्याला करायची आहेच. त्याचबरोबर आपल्याला गुरुचरित्रामधील आपल्याला 51 आणि 52 हे २ अध्याय वाचायचे आहे. बघा गुरुचरित्र ग्रंथामधील आपल्याला 51 आणि 52 हे २ अध्याय वाचायचे आहे. आता हे अध्याय तुम्ही दिवसभरात केव्हाही वाचू शकतात. बघा दिवसभरात तुम्ही केव्हाही वाचा, परंतु हे अध्याय आपल्याला आवर्जून वाचायचे आहे, कारण उद्याचा दिवस हा आपल्या गुरूंचा दिवस आहे आणि गुरूंच्या दिवशी आपल्याला गुरूंची सेवा ही केलीच पाहिजे. ज्या वेळेस आपण अशा गुरूंच्या दिवशी जर का सेवा करतो तर याचं फळ आपल्याला हे 100% मिळत असतं, कारण या दिवशी गुरुतत्व हे पृथ्वीवर खूप मोठ्या प्रमाणात हे पसरलेलं असतं आणि खूप मोठ्या प्रमाणात याची ताकद ह्या पृथ्वीवर असते. त्यामुळे या दिवशी आवर्जून आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत.
घरात सूतक असेल तर सेवा तुम्हाला करता यायची नाही, तुम्ही फक्त यूट्यूबला लावून ते श्रवण करू शकतात. जर का घरात मासिक धर्म असेल, अडचण असेल तर हे अध्यायांचं वाचन तुम्ही तुमच्या घरातील इतर व्यक्तींकडनं वाचून घ्या, मिस्टरांकडनं करून घ्या, सासू असतील सासूंकडनं करून घ्या किंवा इतर व्यक्ती वाचण्यासारख्या असतील तर त्यांच्याकडनं तुम्ही हे वाचन करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला गुरुप्रतिपदा या दिवशी या पद्धतीने ही साजरी करायची आहे. नैवेद्य तुम्हाला हाच दाखवायचा आहे आणि गुरुचरित्र ग्रंथातील तुम्हाला हे 2 अध्याय वाचन करायचे आहे. या पद्धतीने तुम्हाला या दिवशी सेवा करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील शेअर करा. चॅनेलवर नवीन असेल तर अशीच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.